नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, ही सोयाबीन आहे आपली 23 जूनची. या अगोदरसुद्धा आपण 24 जूनला प्री इमर्जन्स सोयाबीन उगवण पूर्व तणनाशकाची फवारणी केलेली होती. तर मित्रांनो, 23 जूनपासूनची ही पेरणी आणि 24 जूनला आपण जे प्री इमर्जन्स फवारलेलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की वेलर 32, इचिएगो, अमोनी आणि आपण सोबत पेंडामिथॅलिन यासारख्या वेगवेगळ्या बाजारातील वेगवेगळ्या तणनाशकाच्या फवारण्या आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घेतलेल्या होत्या. आणि सोबत मित्रांनो आपण 50 ml ग्लायफोसेटसुद्धा वापरलेलं होतं. मित्रांनो, हा माझा स्वतःचा अनुभव होता आणि हा या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ग्लायफोसेटचासुद्धा आपल्या शेतामध्ये खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. कारण उगवून आलेल्या माझ्याकडे बैलजोडी नसल्यामुळे मी ही सगळी शेती मित्रांनो ट्रॅक्टरद्वारे करत असतो. तर शेवटची माझी ते जांभूळवाई म्हणतो आपण किंवा वखरणी म्हणतो, ही चुकलेली होती, त्याच्यामुळे बारीक रोप माझ्या शेतामध्ये उगवलेलं होतं. आणि उगवलेल्या तणाचा नायनाट जर करायचा असेल तर आपण ग्लायफोसेट हे 50 ते 70 ml फवारणीमध्ये केलेलं होतं, याचा मी व्हिडिओसुद्धा शेअर केलेला होता. तर मित्रांनो, रिझल्ट आल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला रिझल्ट आल्यानंतर आणि आपण केलेल्या प्रयोगाचा हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा अशी एक माझी इच्छा होती, म्हणून हा मी व्हिडिओ शूट करतोय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पूर्णपणे तणांचा हा नायनाट झालेला दिसेल. बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलं होतं आणि हे सुद्धा बघू शकता, एक सरळ रेषेमध्ये आपण पेरणीसुद्धा केलेली होती. आणि काही जे थोडंफार जरी गवत जे वाचलेलं असेल ते मित्रांनो, आता आमच्याकडे पाऊस आहे तर ते एक बारीक रोप आता पुन्हा आणखी मरून राहिलेलं आहे, पिवळं पडलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे आपल्या तणांचा नायनाट या शेतामध्ये झालेला आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटद्वारे कळवायचं आहे. बघा मित्रांनो, ग्लायफोसेटचा काय रिझल्ट आलेला आहे तुम्हाला मी दाखवलेलं होतं. हे बघा, अशा प्रकारे पूर्णपणे हे मोठे झाडंसुद्धा एकदम जळल्या गेले. तुम्ही पुन्हा आणखी दाखवू शकतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा ग्लायफोसेटचा, हे बघा मित्रांनो, हे सोयाबीन आहे, दोन्ही तिन्ही बाजूला हे सोयाबीन आहे आणि त्यामध्ये हे मोठं झाड आपण त्यावरती ग्लायफोसेट फवारलं गेलं होतं, तर त्याचा हा जबरदस्त रिझल्ट आला मित्रांनो. आणि पावसाळ्यामध्ये पाऊस चालू असताना जमिनीमध्ये ओल असताना आपण सांगितलं होतं की त्याची फवारणी करायची. आपल्याकडे तणनाशक फवारणी करत असताना मित्रांनो जमिनीमध्ये ओलावा असणे हे खूप गरजेचं असते, त्याच्यामुळे हा आपल्याला एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व दूरपर्यंत आणि जे मोठे झाडं आहे ते एकदम पिवळे आलेले आहे. या 1-2 दिवसामध्ये पूर्ण राख होऊन जाईल त्याची. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे अनुभव आलेले आहे आणि ज्यांनी ही फवारणी केलेली आहे त्यांनी कुठल्या तणनाशकाची फवारणी केलेली आहे आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे, मित्रांनो हे एकमेकाशी शेअर करायचं असते, म्हणून मी हा व्हिडिओ शूट करतोय आणि शेतकऱ्यांना आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायच्या आहे. मित्रांनो, मी व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलला एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मित्रांनो अशाच प्रकारचे मोटिवेशन व्हिडिओ आणि स्वतः केलेल्या अनुभवाचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करायचे असते. तर मित्रांनो, आपणसुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा वाईट चांगल्या प्रतिक्रिया, जेणेकरून आपल्याला आपला उत्साह वाढत राहील आणि शेतीत नवनवीन प्रयोग करता येईल. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान. Thank you.